नमस्कार. आपण केलेल्या एका साध्या व्रताने आपल्या पितृदेवांना स्वर्गलोकाची प्राप्ती होऊ शकते, हे तुम्हाला माहिती आहे का? आपण आज जाणून घेणार आहोत पितृपक्षात येणाऱ्या पवित्र इंदिरा एकादशीचे महत्त्व. आपल्या पूर्वजांच्या आत्मशांतीसाठी आणि त्यांना स्वर्गप्राप्ती होण्यासाठी आपण हे व्रत करणार आहोत. पितृपक्षातील केलेल्या एका साध्या पण पवित्र अशा या व्रताने आपल्या पितरांना स्वर्गलोकाची प्राप्ती होणार आहे. आज आपण या भक्तिमय प्रवासात जाणून घेणार आहोत इंदिरा एकादशीची कथा, पूजाविधी आणि या व्रताचे महत्त्व. आपल्या घरात सुख शांती नांदावी, पितरांचा उद्धार व्हावा आणि संपूर्ण कुटुंब हे मंगलमय व्हावे, हे एका या व्रताने शक्य होऊ शकते. हेच हे व्रत आहे इंदिरा एकादशीचे. चला तर मग जाणून घेऊया या व्रतामागची पवित्र कथा आणि विधी. प्रत्येक महिन्यात शुक्ल आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीचे विशेष महत्त्व असते. इंदिरा एकादशीच्या व्रताने व्यक्तीचे सर्व पाप नष्ट होतात आणि अंतिम समयी मोक्ष प्राप्ती होते. पंचांगानुसार हे व्रत भाद्रपद मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला केले जाते. यावर्षी हे व्रत सतरा सप्टेंबर बुधवारी आलेले आहे. भगवान विष्णूंना समर्पित या इंदिरा एकादशी व्रतामध्ये विधिव्रत उपवास केल्यास संसारिक सुख प्राप्त होते आणि शेवटी श्री हरीच्या चरणांमध्ये स्थान मिळते. या एकादशीचे व्रत आणि पूजन विधी इतर एकादशींप्रमाणेच आहे, परंतु फक्त या एकादशीला शाळीग्राम पूजन केले जाते. एकादशीच्या तिथीच्या एक दिवस अगोदर दशमी तिथीला सकाळी उठून स्नान केल्यानंतर पुन्हा दुपारी नदी किंवा एखाद्या तलावावर जाऊन स्नान करावे. त्यानंतर पितरांचे श्राद्ध करून एकदा जेवण करावे. एकादशी तिथीला स्नान केल्यानंतर संकल्प करावा की हे भगवान नारायण, आज मी सर्व भोगांचा त्याग करून निराहार राहून एकादशीचे व्रत करत आहे. मी आपणास शरण आलो आहे, तुम्ही माझे रक्षण करा. संकल्प घेतल्यानंतर शाळीग्रामच्या मूर्तीसमोर विधिव्रत श्राद्ध करून ब्राह्मणांना फलाहार दक्षिणा देऊन तृप्त करावे. पितरांना दिलेल्या पिंडाला गाईला खाऊ घालावे. त्यानंतर धूप, दीप, गंध, फूल, नैवेद्य अर्पण करून विष्णूंची पूजा करावी. रात्री जागरण करावे. त्यानंतर द्वादशीला सकाळी पुन्हा भक्तिभावाने भगवान श्री विष्णूची पूजा करून ब्राह्मणांना जेवू घालावे. त्यानंतर आपल्या कुटुंबासह मौनाने आपण जेवण करावे. अशा प्रकारे व्रत केल्याने पितरांना स्वर्गात स्थान मिळते आणि ते आपल्यावर प्रसन्न होतात, पितरांना मुक्ती मिळते. या इंदिरा एकादशीची कथाही आहे, ती आपण बघूया. प्राचीन काळी सत्ययुगात महिष्मतीपुरीचा इंद्रसेन नावाचा प्रतापी राजा धर्मचरणाने प्रजेचे पालन करत होता. इंद्रसेन राजा पुत्र, पुत्री, नातवंडे, धन संपत्तीने संपन्न आणि भगवान विष्णूचा परम भक्त होता.
एके दिवशी राजा राजदरबारात निवांत बसला असताना अचानक देवर्षी नारद आकाश मार्गाने तेथे आले. त्यांना पाहताच राजाने उठून त्यांचे स्वागत केले आणि यथासांग पूजा केली. त्यानंतर इंद्रसेन राजाने देवर्षीला आगमनाचे कारण विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले की हे राजन, माझे बोलणे तुला चकित करणारे आहे. एकदा मी ब्रह्मलोकातून यमलोकात गेलो होतो. तेथे यमदेवाने माझी भक्तिभावाने पूजा केली. त्यावेळी यमराजाच्या सभेत मी तुमच्या वडिलांना पाहिले. ते एकादशी व्रतभंगाच्या दोषामुळे तेथे आले होते. राजन, त्यांनी तुमच्यासाठी एक निरोप दिला आहे. त्यांनी सांगितले आहे की पूर्ण जन्मात एकादशी व्रतामध्ये काही कारणास्तव विघ्न आल्यामुळे मी यमलोकात आलो आहे. त्यामुळे मुला, माझ्या निमित्ताने तू इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास मला स्वर्ग प्राप्ती होऊ शकते. नारद मुनींचे हे म्हणणे ऐकल्यानंतर राजाने कुटुंबासहित हे व्रत केले. व्रताच्या पुण्य प्रभावामुळे राजाचे वडील गरुडावर बसून वैकुंठात गेले. त्यानंतर राजा इंद्रसेनही एकादशीच्या व्रत प्रभावामुळे निष्कंटक राज्य चालवून शेवटी मुलाला सिंहासनावर बसून स्वर्गलोकात गेला. इंदिरा एकादशीचे व्रत करणे आणि ही कथा ऐकणे हे केवळ आपल्यासाठी नसून आपल्या पितरांसाठी, आपल्या पितरांचा उद्धार करण्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. या दिवशी केलेले व्रत, उपासना आणि नामस्मरण आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणते. चला तर मग आपण सर्वांनी मिळून या पवित्र व्रताचे पालन करूया आणि भगवान विष्णूंच्या चरणी आपले मन अर्पण करूया. जय हरी श्री हरी, जय जय गोविंद, जय हरी गोविंद. तर मित्रमैत्रिणींनो, असा होता आपला आजचा इंदिरा एकादशीचा व्हिडिओ. या इंदिरा इंदिरा एकादशीच्या व्रताने व्रत केल्याने आपल्या पितृ पितृंना स्वर्गलोक प्राप्ती होते असे म्हणतात. त्यासाठी सर्वांनी आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होण्यासाठी आणि स्वर्गलोक प्राप्त होण्यासाठी या इंदिरा एकादशीचे व्रत आवर्जून करा. असा होता आजचा आपला व्हिडिओ. अशी ही या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल आणि आणखीन असेच भक्तिमय नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी आपल्या Haripriya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.